तर मित्रांनो आत्ताच आपली मस्तपैकी आंघोळ छानपैकी झालेली. तर आता मस्तपैकी आपण मस्तपैकी आज खाणार आहे पार्लेजी आणि पतंजली, मस्तपैकी पार्लेजी आणि पतंजली खाणार आहे.
माझं पार्ले तिकडे.
मस्तपैकी भरपूर दिवसांना आज खाणार आहे. तर कमेंटमध्ये सांगा की ह्या पोरीला कोण कोण ओळखतो. ते हे लहानपणी लय फेमस होते.
नाही सांगितली की.
हे नाव काय सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा. शनिवारी सुट्टी असते. तर आता मित्रांनो आपण डबे लावूया, फटाफट काम करून घेऊया. त्यानंतर चहा बिस्किट खायचं आहे तुम्हाला. आता बिस्किट पुढे दाखवा. तर हे डबे लावूया आपण. बिस्किट खाएंगे, बिस्किट खाएंगे पार्ले गोल्ड वाले.
गोल्ड नाही ते पार्ले.
हे काय पार्ले गोल्ड आहे. तर मित्रांनो आता आपण डबे गोळा केलेले आहेत. तर दोन चार डबे इथे राहिले होते, तर काल रात्री घेतलेच नाही आपण, तसेच चालू. तर आता आपण चाललेलो डबे द्यायला. तर बाहेर पाऊस चाललाय बारीक, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. तर आता चाललोय आपण डबे द्यायला. काय करणार, पावसात पण आपल्याला द्यायलाच लागतं. चला आपण आता डबे द्यायला जाऊ मित्रांनो. पांडुरंग हरी विठ्ठल. तर मित्रांनो आज आहे पाच तारीख, आपली पंढरपूरची यात्रा संपलेली आहे. तर फायनली पंढरपूरमध्ये आपली पालखी पोचलेली आहे. तर पाऊस चाललाय बारीक बारीक, दिसतोय का मित्रांनो? तर आता चाललोय आपण आता क्लासला मित्रांनो. तर डबे देऊन आलो मस्तपैकी छानपैकी. तर आता चाललोय क्लासमध्ये. तर आज आहे पेपर आपला, सगळ्या विषयांचा पेपर. तर चला. तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी घरी आलो. मग असे चार वाजता घरी आलो. त्यानंतर आपण जरा झोप काढली एक तास. पेपर होता तर पेपर झाला मस्तपैकी. तर आता आपण संध्याकाळी झोपलो होतो, त्यामुळे जरा दुपारचा ब्लॉग शूट करताना आला येतांचा. तर आता आपण चाललोय मित्रांनो, डबे भरलेले आहेत, चपात्या आहे आणि डबे द्यायला चाललोय आपण आता.
आता ह्या वर्षी डान्स आजीला सांगते मी.
चला.
तर चांगलंच गाणं घेतलं.
तर मित्रांनो आपण आता चाललोय घरी. तर आपले डबे देऊन झालेले आहेत. तर आपण चाललोय आता घरी.